आणि मला आपण बोलवलं याबद्दल सर्वप्रथम मी आपला मनापासून आभारी आहे. मोरे कुटुंबियांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा आणि स्तुत्य असा उपक्रम त्या ठिकाणी दुधेबावी या गावामध्ये सुरू केला आणि अगोदरच वृक्ष लागवडीची चांगली परंपरा सचिन सोनवलकरांनी या गावामध्ये सुरू केलेली आहे. त्याला आणखी एक नवीन पैलू त्या ठिकाणी जोडला गेलेला आहे. सचिनचं काम मी मागं मला वाटतं निवडणुका लोकसभा निवडणूक लागण्याच्या अगोदर मी स्वतः इथं गेलो होतो, त्यावेळेला पाण्याची खूप अडचण होती, परंतु अतिशय जिद्दीनं आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी झाडाचं संगोपन करण्याचं काम त्या ठिकाणी केलं होतं. सुदैवाने एक जानेवारीपासून फलटण तालुक्यामध्ये बाकीच्या अजून जिथं जास्त पाऊस पडतो तिथं पाऊस नाही, परंतु एक जानेवारीपासून आपल्या तालुक्यामध्ये जवळपास चारशे टक्के पाऊस पडला आपल्या सरासरी. एवढा पाऊस जून महिन्यामध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये कधी सरासरी गाठली नाही, इतका चांगला पडला. ज्या ठिकाणी जलसंधारणाची कामं झालेली आहेत तसे तांबवे, सालपे हा भाग, ढवळ वगैरे इकडच्या भागामध्ये आज पाण्याचे तलाव पाय टप्प्याटप्प्यानं ओसंडून खाली व्हायला लागले. जवळपास दीड एक वर्ष आता त्या ठिकाणी पाण्याची कुठली अडचण होणार नाही अशा पद्धतीचं जलसंधारणाचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. गावाने याचा त्या ठिकाणी थोडासा अभ्यास करून कुठं अशा पद्धतीचं काम एम आर ई जी एस किंवा त्या ठिकाणी जलयुक्त शिवार जलसंधारणाच्या योजना याच्या माध्यमातून करता येईल आणि कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था गावामध्ये निर्माण होईल अशा पद्धतीची रचना करणं गरजेचं आहे. मी एकदा आलो होतो आणि या ठिकाणी इथून सात आठ किलोमीटरवरती धुमाळवाडी गाव आहे. मी त्या धुमाळवाडीला एकदा गेलो होतो. तिथली पाण्याची व्यवस्था आणि तिथली शेतीची पद्धत बघितल्यानंतर ते मला वाटतं सतरा ते अठरा प्रकारची फळांची लागवड करतं, एक्सपोर्ट क्वालिटी आहे आणि बँकेनं दत्तक घेतलेलं एकमेव गाव आहे. म्हणजे कर्ज बँका शेतकऱ्याला कर्ज द्यायला काकू करतात, परंतु त्या गावानं जलसंधारण आणि त्याची फळ लागवडीशी जोडलेली सांगड, कृषी विभागाच्या अनेक प्रकारच्या योजना, प्रत्येक शेतीमध्ये दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच प्रकारच्या योजना, अगदी मल्चिंग पेपर पासून स्वतःच्या शेताला बांध घालण्याला सुद्धा शेतीमध्ये अनुदान आहे. स्वतः जरी तुम्ही शेतामध्ये काम करून स्वतःच्या बांधावर झाड जरी लावलं तरी त्याला अनुदान आहे. एवढ्या शेतीच्या योजना आहेत, त्या प्रत्येक योजनेचा लाभ या गावानं चांगल्या पद्धतीने घेतला आणि आज म्हणजे प्रत्येक घर त्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर एक असं स्वित्झर्लंडमधल्या घरासारखं घर त्या ठिकाणी दिसतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर तिथं अगदी असं चांगल्या पद्धतीचं वातावरण तिथं होतं, पर्यटनाला लोक येतात. तशाच पद्धतीचं चांगलं ॲटमॉस्फिअर या दुधेबावी गावाला मिळालेलं आहे. तर त्या पद्धतीची रचना या ठिकाणी करावी. तरुण वर्ग चांगल्या पद्धतीनं काम करतोय. जर इंटिग्रिटीली काही गोष्टीमध्ये आपण झोकून दिलं तर मला वाटतं फार या गोष्टी अडचणीच्या राहणार नाही. विशेष करून ज्यांना या गावामध्ये कायमस्वरूपी राहायचं आहे त्यांनी अशा कायमस्वरूपी बदल घडवण्याच्या दिशेनं प्रयत्न केले पाहिजेत. बदल हा काही एका दिवसामध्ये होत नाही, आज झाड लावलं आणि उद्या आंबा लागला, तर त्याला काही काळ जाऊ द्यावा लागतो. पण त्याची पेरणी किंवा त्याची पायाभरणी ही योग्य वयातून केली पाहिजे, योग्य वेळेला केली पाहिजे आणि त्या पद्धतीची रचना ह्या गावाने त्या ठिकाणी करावी आणि आपलं आयुष्य जे आहे उत्पन्नामध्ये दुप्पट तिप्पट चारपट वाढ त्या ठिकाणी कशा पद्धतीने होईल अशी रचना त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे असं मला वाटतं. हे इथंच शेजारचं उदाहरण आहे धुमाळवाडीचं. मी स्वतः प्रत्येक कोपरा कोपरा तिथला पिंजून काढला, मी बघितलं इथं डोंगर कसा ठेवलाय, कसं पाणी अडवलंय, कसा ओढा आहे, अशा पद्धतीच्या रचना या ठिकाणी करायला आहे. कारण परवाच्या पुलामध्ये इतकं पाणी गेलं या गावातून की मीच पलीकडल्या बाजूला दोन तास थांबलो होतो, दो कुठलं ते गाव बाडळीच्या साईडला इतकं पाणी जात होतं.
पाडळी.
या एवढं पाणी जर साठवलं व्यवस्थित तर दोन वर्ष पाण्याची गरज लागत नाही. स्वित्झर्लंडमध्ये फक्त पंधरा मिली इस्रायलमध्ये पंधरा मिलीमीटर पाऊस पडतो, एक वर्षभर तिथं टंचाई नसते पाण्याची. आपल्याकडे एका पावसाच्या वेळेला पंचेचाळीस एम एम चाळीस एम एम पडतो, लक्षात आलं. तरी आपल्याला पाण्याचे टँकर पोचवावे लागतात. यंदाच्या इतकी वर्ष परिस्थिती कधी आली नव्हती. आपल्याला जवळपास पंचेचाळीस गावांना टँकरनं पाणी पुरवत होतो, चाळीस टँकरनं पाणी पुरवठ्याला मर्यादा असतात आणि त्यामुळे अशा स्वरूपाच्या रचना तयार करण्यावर सगळ्या ग्रामस्थांनी भर द्यावा, ते शाश्वत आहे. आणि अशा पद्धतीचं जे काम तुम्ही आज वृक्षारोपणाच्या माध्यमातून चालू केलेलं आहे ते त्या दिशेनं असणारं तुमचं एक पाऊल असणार आहे. या कार्यक्रमाला या सर्व ग्रामस्थांना माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.